आणि संसदेचं अधिवेशन सुरू साधारण तीन दिवस नवीन खासदारांचा शपथ घेतील हा कार्यक्रम चालतो आज इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभेचे ते नवीन आले ते संसदेच्या आवारातील गांधी पुतळ्याजवळ जमतील मूळ गांधी पुतळा नंतर त्यांनी आता गांधींचा पुतळा हलवलाय तिथे तिथे जमते आणि दोनशे चाळीस खासदार एकत्र संसदेमध्ये प्रवेश करते आणि प्रवेश करताना प्रत्येकाच्या हाती संविधानाची प्रत असते दोनशे चाळीस संविधानाच्या प्रती प्रत्येक खासदाराच्या हाती असतील आणि संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश मिळून दोनशे चाळीस खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील आता मोदी शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असत ज्या विरोधी पक्षाला पक्षा गेल्या दहा वर्षामध्ये चिरडण्याचा दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातो मोदी आणि शाह समोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्या समोर पहिला वाखर बसलेला असेल काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खालतात आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस हे दोनशे चाळीस ते दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शाहना कळणार सुद्धा नाही तात्काळ होईल लोकशाही संविधान या मार्गाने काही निवडी करायची असतात ही काय त्यांच्यासारखी आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना कोणाला कधी नेमलं बहुमत नसलं तरी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली सर शपथ असा देण्याची या देशामध्ये जर कायदा असेल संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार अत्यंत घोळात घोळ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशा वेळेला आम्ही कळवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवालयात की अत्यंत वादग्रस्त पद्धतीने निकाल लावण्यात आलेला आहे लोकांच्या मनात संशय आहे तर तुम्ही याला शपथ देऊ नका आता पाहू पाहू या कायद्याचं आणि किती पालन होत आहे पण होता येते दोनशे चाळीस खायक पाहू ना आता आम्ही पाहू तर भावना दडपण्याचा प्रयत्न केला तर मी एकत्रित आवाज उठव आता आवाज घुमणार ना आता पार्लमेंट मध्ये मोदी शहाचा आवाज नाही जाणार दोनशे चाळीस इंडिया इंडिया खासदारांचा आवाजात काल मुख्यमंत्र्यांनी बांबू लावला पाहिजेच केली सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाई आहे बेकायदेशीर आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राच्या कुखांडी मोदी आणि शहानी बसवलाय बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून तो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाही तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत त्याच्यामुळे त्यांना स्वप्नात सुद्धा बांबू बांबू दिसतोय एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू आणि विधानसभेला हा बांबू आरपार ते लिहून घ्या आणि याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट आहेत असं म्हणतात ते बर का आता या सगळ्या बाय प्रॉडक्ट चे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे गेलेला आहे लोकसभेला तो कसा काढावा ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी हा कि मोदी शाह त्यांना बांबू घालतायत तो या आता बांबू वरती ते आता अभ्यास करते आणि कदाचित त्यांना बांबू वरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे तो पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मदत जबाब आहे महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी दिला जाईल अशी चिन्ह आहे महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी देण्यापेक्षा कांदा उत्पादक दूध उत्पादक शेतकरी बर का तो संघर्ष करतो त्याला देण्याचा प्रयत्न करा तेलंगणामध्ये सरकारनं शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्जमाफी केलेली आहे आमची मागणी आहे माननीय उद्धव साहेबांची पुन्हा एकदा शिवसेनेची या राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जातून मुक्त करता येईल का बरं का हे महायुतीच्या लोकांना हे टक्केवारीत पैसे देण्यापेक्षा खोके खोके तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करणार आहात की नाही दूध उत्पादक कांदा उत्पादक सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात सुरू आहेत याबद्दल जर दर मुख्यमंत्र्याला बांबू घालायचा असेल तर नाही बांबू घालू सर मुख्यमंत्री काल पुन्हा राज्य मंत्रिमंडळाचा ते त्यासाठीच गेले तो बांबू गेलेला आहे लोकसभेचा निकालाचा तर त्या बांबूच काय करायचं त्यासाठी ते गेलेले तो निघत नाही बांबू लोकसभा पुण्यामध्ये मागे उमेदवार आहेत शिक्षण मतदारसंघाचे त्यांच्यावर मच्या दिवशी आरोप झाले व्हिडिओ व्हायरल झाले किती नोट वाटत वाटत आहेत शिक्षण बघा हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं सध्याचं मुख्यमंत्री इंडिया सरकार हेच मुळे भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं त्यांचं धोरण असं आहे पैशातून सत्ता सत्तेतून पैसा पुन्हा पैसा पुन्हा सत्ता प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतायत मग विधान परिषद असेल शिक्षकांच्या असेल पदवीधरांच्या असेल माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे त्यानुसार त्यांनी नथी वाटल्या असतील साड्या वाटल्या असतील अजून का वाटल्या असेल पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून येणार नाही विकण्यासाठी या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये संदीप गोपाळराव कुळवे हे महाआघाडीचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होते इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा मुंबई मध्ये अनिल परब पदवीधर मतदारसंघ शिक्षक मतदारसंघ जमो नाशिक नाशिकमध्ये गुळवे पाटील संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश कीर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत साहेब निवडणूक आयोगाला हे सगळं दिसत पाहिजे व्हिडिओ व्हायरल होत आहे लोक व्हिडिओ ट्विट करत आहे निवडणूक आयोग ताबड याला निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे बरं का ईस्ट इंडिया कंपनी गुजरात त्यांच्या नोकरीवर असल्यामुळे त्यांना दिसत नाही आरोप करू त्यांना अरु आम्ही का सत्तेत आहोत नाशिकला येऊन या हॉटेल मध्ये काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे मग सर पुण्या